आज आपल्या सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि चर्चेतील बातमी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून eighth pay commission आणि old pension scheme बद्दल चर्चा जोरात सुरू आहे आणि आता या मागण्यांना आणखी वेग आला आहे. होय मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी संघटनांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अधिकृतपणे पत्र लिहिलेले आहे आणि त्यामध्ये दोन मोठ्या मागण्या करण्यात आल्या आहेत. आठवा वेतन आयोग आणि old pension scheme पुन्हा लागू करणे. तर या सर्वांचा नेमका अर्थ काय आहे, पुढे काय होऊ शकते आणि याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे, चला तर मग सविस्तर आणि सोप्या भाषेत जाणून घेऊया. केंद्रीय कर्मचारी संघटनांनी एक संयुक्त पत्र तयार करून ते पंतप्रधान कार्यालयाला पाठवले आहे. या पत्रात त्यांनी स्पष्टपणे लिहिले आहे की सध्याच्या नॅशनल पेन्शन सिस्टीम कर्मचाऱ्यांसाठी योग्य नाही आणि त्यामुळे old pension C scheme म्हणजे ओ पी एस पुन्हा लागू केली जावी. पत्रामध्ये सांगण्यात आले आहे की एन पी एस अंतर्गत निवृत्तीच्या वेळी मिळणारी पेन्शन बाजारावर अवलंबून असते, त्यामुळे पेन्शन किती मिळेल याची खात्री राहत नाही. पण जुन्या पेन्शनमध्ये काय होतं? निश्चित पेन्शन होती, आयुष्यभर पेन्शन होती, महागाई भत्ता लागू होता, सुरक्षितता होती. यामुळे कर्मचारी संघटनाचा दावा आहे की जुनी पेन्शन हीच खरी सामाजिक सुरक्षा आहे. मित्रांनो, या पत्रात संघटनांनी दुसरी मोठी मागणी केली आहे. Eighth pay commission त्वरित जाहीर करावा आणि त्यांच्या अटींमध्ये बदल करावेत. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की eighth pay commission फक्त पगारवाढीसाठी नाही, तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी महत्त्वाचा आहे. कर्मचारी संघटनांनी मागणी केली आहे की eighth पे कमिशनची रचना सुरू करावी, टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पेन्शन सुधारणा समाविष्ट करावी, आयोगाचे फायदे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू केले जावेत. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला होता आणि आता दहा वर्ष पूर्ण होत असल्याने पुढचा वेतन आयोग आवश्यक झाला आहे. आत्ता मित्रांनो, या पत्रातील आणखी एक महत्त्वाची मागणी, कर्मचाऱ्यांना वीस टक्के इंटरिम रिलीफ दिली जावी. इंटरिम रिलीफ म्हणजे काय? मोठा बदल किंवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना तात्पुरती वाढ देणे. कर्मचारी म्हणत आहे की महागाई दिवसेंदिवस वाढत आहे. घरभाडे, पेट्रोल, अन्नधान्य, आरोग्य खर्च सर्व काही वाढले आहे. त्यामुळे eighth pay commission लागू होईपर्यंत वीस टक्के इंटेरियम रिलीफ म्हणजे तात्पुरती वेतनवाढ देण्याची यावी. पत्रात कर्मचारी संघटनांनी काही मुद्दे स्पष्ट केले आहेत. एन पी एस कर्मचारी वर्गासाठी अन्यायकारक आहे.
जुनी पेन्शन ही सामाजिक सुरक्षा आहे. ज्यांनी तीस ते पस्तीस वर्षे देशाची सेवा केली त्यांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळाली पाहिजे. पेन्शन बाजारावर सोडणे योग्य नाही. त्यांनी असेही नमूद केले आहे, कर्मचारी राष्ट्राची सेवा करतात, राष्ट्राने त्यांच्या भविष्याची सुरक्षा करावी. पुढे काय होऊ शकते? आत्ता मित्रांनो, पुढचा प्रश्न, सरकार काय निर्णय घेणार? सध्या हा विषय पंतप्रधान कार्यालय आणि वित्त मंत्रालयाच्या स्तरावर पोचला आहे. संभाव्य निर्णय असे असू शकतात. सरकार चर्चा समिती स्थापन करू शकते. 8th pay commission जाहीर होऊ शकतो. इंटरिम रिलीफ मंजूर होऊ शकते. ओल्ड पेन्शन स्कीमबद्दल सकारात्मक निर्णय होऊ शकतो. पण सध्या कर्मचारी वर्ग सरकारच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पाहता eighth pay commission, old pension scheme, वीस टक्के इंटरिम रिलीफ या तिन्ही मागण्या आत्ता वेगाने पुढे जात आहेत आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये या बातमीमुळे मोठी आशा निर्माण झाली आहे. आता सर्वांचे लक्ष एका निर्णयाकडे आहे. सरकार काय पाऊल उचलते? जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसोबत.